तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या एक जंगी असं मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यत जंगी मैदान उद्या होणार आहे. तर मंगळवार दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच उद्या. तर मित्रांनो, मौजे निमसोड शितोळेनगर तालुका खटाव जिल्हा सातारा येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. आणि ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी उद्या दाखल होणार आहेत. तर आता मित्रांनो, बक्षिसाचं स्वरूप तुम्हाला सांगतो कसे आहेत मित्रांनो. तर एक नंबरला असणारे म्हणजेच एक लाख रुपये, एक एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार, पंचवीस हजार, एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार असे बक्षिसाचं स्वरूप आहेत. तर इथं मित्रांनो आपले आकर्षण उपस्थित म्हणून आपले उर्मिलाताई ही पण येणार आहेत. तर मित्रांनो, ट्रिपल हिंदकेसरी सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड ही मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, आपल्या ताईंकडे पण टॉपचेच नंदी आहेत, ते म्हणजे अर्जुन आणि राजा. तर मित्रांनो, आणि क्वार्टर फायनलला पण बक्षीस आहेत चांगलेच, म्हणजेच एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार, दहा हजार, नऊ हजार, सात हजार, पाच हजार आणि तीन हजार. तर असं बक्षिसाचं स्वरूप आहे मित्रांनो. तर लाईव्ह प्रेक्षकांना असणार आहे ती म्हणजे पी थ्री लाईव्हवर. आणि मित्रांनो, उद्या मैदान चांगलं टॉपचंच आहे मित्रांनो, आणि चांगले चांगले नंदी ह्या मैदानामध्ये दाखल होणार आहेत. तर चला मित्रांनो, नक्की कोणते कोणते नंदी कोणाबरोबर पैरेत, कोणत्या कोणत्या नंदीचे ते आपण जाणून घेऊ ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळतील की नक्की कोणत्या नंदीचा कोणाबरोबर पैर आहे. तर मित्रांनो, काही संभावित पैर आहेत आणि काही फिक्स पैर आहेत. तर चला मित्रांनो, टाईम नाही घेता आपण करूया सुरुवात. तर एक नंबरचा असणार आहे ती म्हणजेच मी मागाशी पण एक व्हिडिओ टाकलेली, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले की तीच नक्की कोणता. तर मित्रांनो, मुंबईचा बेताज बादशाह म्हणजेच मथुर एक हजार एक राहुल बायांचं काहीच. तर आता नक्की ह्याचा पायरा कोण असेल, तर काही जण म्हणतात कॉकटेल आहे आणि काही जण म्हणतात मित्रांनो कॉकटेलच मित्रांनो म्हणतात. तर आता नक्की कॉकटेलच आहे का, तर माझ्या अंदाजाने मित्रांनो कॉकटेल नसेल. रुद्रा तुम्हाला माहितीच, वैभव कदम गिरवी यांचा मित्रांनो रुद्रा, आणि पहिल्यांदाच पळतोय, पण रुद्रा पण मित्रांनो टॉपचंच टॉपचाच आहे नंदी. त्याच्या मित्रांनो मथुर आणि रुद्रा ही उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाले आहेत पळण्यासाठी. तर बघा नक्कीच ही नाही पळाला तर आपल्याला पळताना दिसणार आहे ती म्हणजेच कॉकटेल पळताना दिसेल. तर तुम्हाला काय वाटते, रुद्रा का कॉकटेल पळेल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर दुसरा असणार आहे ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा, म्हणजेच काल एक नंबरची मानकरी ठरलेली म्हणजे चिक्या आणि सर्जा मित्रांनो कालच्या मैदानामध्ये चौधरवाडी मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. तर चांगलंच स्पीड लागलेली ह्या गाडीला. तर नक्की आता सर्जाचा पायरा कोण असेल तर तेच आपण जाणून घेऊ, कारण की मित्रांनो ही जोडी केव्हा पण एकत्र आली तेव्हा चांगलं स्पीड लागले, त्याच्यामुळे मित्रांनो एखाद्या वेळेस हीच पळायची शक्यता आहे. तर किंवा मित्रांनो दुसरा नंदी असणार आहे ते म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या किंवा चिक्या, ही मित्रांनो दोन नंदीपैकीच पळेल आपला सर्जा. तर बघा नक्कीच हीच पळते का दुसरा नंदी पळतोय, तुम्हाला काय वाटतंय, हीच पळेल का चिक्या पळेल का बाब्या पळेल, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता दुसरा झाला मित्रांनो आपला पायरा सांगायचा. तर तिसरा असणार आहे ते म्हणजे मिलिंद शेठ यांचा भुंगा डॉन. तुम्हाला तर माहिती आहे भुंगा मित्रांनो काही स्पीड आहे भुंगाला आणि टॉपमध्येच पळतो. आणि भुंगाचा नक्की पायरा कोण असेल तर भुंगाचा मित्रांनो असणार आहे उर्मिलाताई यांचा राजा, तुम्हाला माहिती आहे कंदूरचा राजा. तर भुंगा डॉन आणि राजा ही टॉपची जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. ते म्हणजेच मिलिंद शेठ यांचा भुंगा डॉन आणि उर्मिलाताई यांचा राजा. मित्रांनो ही पण पळायची शक्यता खूप आहे. तुम्हाला काय वाटते नक्कीच माझ्या अंदाजाने मित्रांनो ही शंभर टक्केच पळेल, पण काय मित्रांनो तुम्हाला माहिती आहे काही वेळेस चेंज पण होऊ शकतात. पण माझ्या अंदाजाने मित्रांनो खूप सोशल मीडियावर पण चालू आहे की हीच दोन टॉपची नंदी पळतील. तर बघूया नक्कीच, पण माझ्या अंदाजे मित्रांनो शंभर टक्के पायरा फिक्स झालेला आहे. तर आता चौथा असणार आहे ती म्हणजे विठ्ठलांचा तेजा. तेजा तुम्हाला माहिती आहेच आता सध्या मित्रांनो आजारी होता, तर आता कवर झाला आहे, पण उद्या नक्की येईल का तर तेच आपण सांगणार आहे. तर आता बघूया नक्कीच विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्या मित्रांनो ही घरचीच गाडी आपल्याला शक्यता आहे पळायची, नक्की ही गाडी पळती का नक्कीच बघूया, कारण की थोडासा आपला तेजा मित्रांनो आजारी होता, त्याच्यामुळे आता तेजा आणि सर्वांचा लाडका म्हणजे दिवाण्या ही टॉपची जोडी आपल्याला पाय पळायची शक्यता खूप आहे. तर बघूया नक्कीच ही जोडी पळती का. तर आजारी असल्यामुळे तेजा मित्रांनो किंवा दिवाण्याचा दुसरा नंदी असू शकतो. तर बघूया नक्कीच हीच आहे का. तर आता पाचवा असणार आहे ती म्हणजेच उर्मिला ताई यांचा अर्जुन. तुम्हाला तर माहितीच गेल्या मैदानामध्येच घरच्याच गाडीने एक नंबर केलता टॉपच्या टॉपच्या गाड्या मारून. तर तीच मित्रांनो अर्जुन आता नक्की कुणाबरोबर पडणार. तर आणि मित्रांनो कुमटेचा लाडू, तुम्हाला माहितीच लाडूचं काही स्पीड आहे लाडूला पण. तर मित्रांनो अर्जुन आणि लाडू ही टॉपची जोडी आपल्याला पायतानी दिसणार आहे. तर आता असणार आहे ती म्हणजे सर्वांचा लाडकाच, सर्वांच्या मनावर राज्य केलेलं अधिराज्य केलेलं ती म्हणजेच अकरा हिंद केसरी बकासूर नक्की कोणाबरोबर पळेल. तर मित्रांनो आता पळणार आहे ती म्हणजेच सर्वांचा लाडका म्हणजे आता सध्या जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय तो नंदी, ती नंदी नक्की कोणता आहे तर नक्कीच सांगूया आपण. तर मित्रांनो चिमण्या, तुम्हाला तर माहिती आहेच चिमण्याला काय स्पीड आहे. तर मित्रांनो चिमण्या आणि आपला बकासूर ही टॉपची जोडी उद्या पळताना दिसेल. किंवा साई, मित्रांनो साई आणि चिमण्या तेव्हा तेव्हा आल्यात एकत्र तेव्हा तेव्हा चिमण्याने साईने एक नंबरच केला आहे. तर मित्रांनो बकासूर बरं आपला चिमण्या पळेल, नाहीतर किंवा चिमण्या नाही पळाला तर दुसरा टॉपचा नंदी आपल्या बकासूरवर पळेल. कारण की शक्यता शक्यता आहे मित्रांनो खूप की बकासूर आणि चिमण्याच पळतील. पण तुम्हाला तर माहिती आहे साई पण टॉपचाच नंदी आहे, त्याच्यामुळे मित्रांनो चिमण्या आणि साई पण एखाद्या वेळेस पळू शकतात. पण मित्रांनो आपला बकासूरचा बघूयाच फिक्स पायरा नाही की चिमण्याच पळेल. तुम्हाला काय वाटते चिमण्या पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर बकासूर चिमण्या, तर चिमण्या बरं किंवा साई पळेल तर बघूच नक्की. तर प्रेक्षकांची पण इच्छा आहे की चिमण्या आणि बकासूर पळायला पाहिजे, तर ही जोडी मित्रांनो पळते का बघूच. तर माझ्या अंदाजाने मित्रांनो चिमण्या आणि बकासूरच पळतील. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. आता मित्रांनो सातवा पायरा असणार आहे ती म्हणजे आपल्या घरचा साज म्हणजे बकासूरचा मित्रांनो घरच्या नियोजनामध्ये पळा पळा पळतोय ती म्हणजेच विराट. तुम्हाला माहिती आहे विराट मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. तर विराटचा पायरा कोण असेल म्हणजे बकासूरच्या दावणीचा आहे मित्रांनो विराट. तर आता विराट नक्की कोण कोणाबरोबर पळेल तर ती सांगणार आहे आपण. म्हणजेच बकासूरचा मित्रांनो दावणीतला कोहिनूर हिरा म्हणजे साम्राज्य, विराट आणि साम्राज्य टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पाहायची शक्यता खूप आहे म्हणजेच उद्याच्या मैदानामध्ये निमसोड मैदानामध्ये. तर तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर विराट आणि साम्राज्य ही टॉपची जोडी उद्या पळताना दिसायची शक्यता खूप आहे. तर आता आठवा असणार आहे मित्रांनो ती म्हणजे किरण आप्पा यांचा रायना. तुम्हाला तर माहितीच रायना मित्रांनो काही स्पीड आहे रायनाला. तर रायना नक्की कुणाबरोबर पळेल तर आता आपण तेच सांगणार आहे. तर मित्रांनो विनायक शेठ यांचा देवा देवा आणि रायना ही टॉपची जोडी मित्रांनो उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आता शेवटचा पायरा असणार आहे मित्रांनो ती म्हणजे तुम्हाला तर माहीत असेल की टॉपमध्येच पळतोय आता सध्या, पण तिथं मित्रांनो तीच नक्की कुठला नंदी असणार आहे ती म्हणजेच आपला शाकीर भाई यांचा राजा. राजा मित्रांनो तुम्हाला तर माहिती घरची गाडी पळाली तेव्हा तेव्हा गुलालमध्ये राहिलेलीच आहे. पण आता सध्या मित्रांनो गाडी घरची गाडी पळत नाही, तर घरची गाडी मित्रांनो पळायची पण शक्यता खूप आहे. तर एक मित्रांनो नंदी आहे तर ती त्याची पण चर्चा चालू आहे ती म्हणजेच स्वराज्य आठशे पंचावन्न, स्वराज आठशे पंचावन्न ही पण टॉपची जोडी आपल्याला पळायची शक्यता खूप आहे आपल्या राजाबरं. तर मित्रांनो ही पण ऐंशी टक्के पायरा फिक्स झालेला आहे, तर काही सांगू शकत नाही. घरची गाडी तर पळाली तो मात्र माहिती आहे सम्राट आणि राजा, तर काही सांगू शकत नाही. पण मित्रांनो माझ्या अंदाजाने शाकीर भाई यांचा राजा आणि स्वराज आठशे पंचावन्न ही जोडी पाहणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली पायऱ्यांची अपडेट ती मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की अशाच आपण नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो उद्या टॉपचंच मैदान होत आहे आणि त्या टॉपच्याच मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी उद्या दाखल होणार आहेत. तर सर्व नंदींना उद्याच्यासाठी शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.